बोला की 2 मिनिटं कार्यक्रमाबद्दल सांगा. सुरुवातीपासून आतापर्यंत कार्यक्रम कसा झाला त्याच्याबद्दल एक 2 मिनिटं प्रतिक्रिया द्या.
कार्यक्रम खूप छान झालाय. लहानापासून वयस्करापर्यंत सगळे एन्जॉय करायला आणि आम्ही पण एवढी कामं करून आम्हाला एवढा एन्जॉय करायला मिळाला आहे त्याबद्दल.
बरं, अजून कोणाला बोलायचं? वहिनी, कार्यक्रमाबद्दल प्रतिक्रिया तुम्हाला द्यायलाच लागते. कसा वाटला कार्यक्रम सुरुवातीपासून आतापर्यंत?
छान, मस्त.
झालं एवढंच? मी म्हणालो तुम्ही जास्त बोलते.
काय बोलू?
तर कार्यक्रम तुम्हाला सुरुवातीपासून आतापर्यंत काय कसा
छान वाटलं, छान वाटलं. दिवसभर काम करून बायका आलेल्या सुद्धा एकदम प्रसन्न आहे, मस्त वाटलं.
हो, अजून कोण बोलणार? वहिनी बोलणार? बोला की 2 मिनिटं. कार्यक्रम कसा वाटला? का मग तुम्हाला कार्यक्रम आवडला का नाही हो? आवडला. बघा, त्यांना आवडला आणि तुम्ही अजून कोण एक सुद्धा कोण तुमच्यापैकी कोण बोलणार आहे काय कार्यक्रमाबद्दल? तुमच्यापैकी कोण बोलणार आहे काय? सुरुवातीपासून आतापर्यंत तुम्हाला कार्यक्रम कसा वाटला? कोण बोलणार आहे काय? हा, माझ्या कामाची मला पोच पावती तरी द्या. द्या की, बोला.
नमस्कार. आज कार्यक्रम झाला होम मिनिस्टरचा. इतके दिवस कार्यक्रम भरपूर झाले, पण एवढं एन्जॉयमेंट कधीच कुणी केलं नाही. लोळून पळून सगळे हसत होते. त्याचमध्ये रस्सीखेच हा कार्यक्रम त्यांनी खूप म्हणजे खूप मजेशीर होता. म्हणजे ह्याच्यामध्ये महिलांची ताकद किती आहे हे समजून आलं आणि दिसून सुद्धा आलं. त्यामध्ये कोणी पडलं, कोणी उठलं, पण कोणी जिद्द नाही सोडली. त्याबद्दल खूप खूप आभार दादा तुमचे. Thank you.
धन्यवाद. अजून कोण बोलणार आहे का हो? काय की एवढं माझं घाम आणि घाम काढला तुम्हाला माझ्याबद्दल काय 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 सांगा दोन गोष्टी. वहिनी बोला की.
नमस्कार. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आमच्या मुलांनी एकदम छान नियोजन केले. त्याबद्दल सर्व आमच्या मंडळाच्या मुलांचे मी अगदी आभार मानते आणि असेच कार्यक्रम त्यांनी दरवर्षी महिलांसाठी घ्यावे.
धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत सगळ्यांच्यासाठी.